अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी शक्ती या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामी तुम्हा सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत एवढीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. भक्तांनो बघाच, अक्षय तृतीया अत्यंत महत्त्वाचा आणि सर्वात मोठा दिवस. अगदी आपल्यापैकी प्रत्येकाच्याच घरामध्ये आज सकाळपासून सेवांची, उपायांची सुरुवात ही नक्कीच झाली असेल, कारण अक्षय तृतीयेचा दिवस हा उपाय करण्यासाठी, सेवा करण्यासाठी, कळस पूजनासाठी, स्नानासाठी, दानासाठी, पितृदोषातून मुक्तता मिळवण्यासाठी आणि त्याचबरोबर नवीन शुभ कामांचा आरंभ करण्यासाठी हा दिवस अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. बघा, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला याच अक्षय तृतीयेचा एक अत्यंत प्रभावी उपाय सांगणार आहे. जर तुमच्या घरामध्ये कुठल्याही एखाद्या व्यक्तीचा काही केल्या विवाह जुळत नसेल किंवा एखाद्या व्यक्तीला तुमच्या घरात खूप प्रयत्न करतो पण त्याला नोकरी मिळत नाहीये, घरात खूप क्लेश कलह होतात, स्पेसिफिकली अमावस्या आणि पौर्णिमा आली की त्या दोन दिवसांचा घरात खूप त्रास होतो, घरात खूप वादविवाद होतात, अशा काही गोष्टी तुमच्या घरात घडत असतील, सतत अपघात होत असेल, घरामध्ये सतत काही ना काही किरकिर चालू असेल किंवा मग बऱ्याच वेळा असं होतं की <clears throat> एकाचा अपघात झाला की दुसऱ्याचा, म्हणजे सतत घरात संकट येणं, सतत घरामध्ये कल्पनाही नसताना आपल्या घरामध्ये ज्याला म्हणतो की अकालीन संकट, असं जर काही तुमच्या घरामध्ये सतत सुरू असेल तर समजून जा की आपल्या घरात खूप मोठा पितृदोष लागलेला आहे. खरं तर बऱ्याच लोकांना असं वाटतं की पितृदोष म्हणजे आत्ताच कुणीतरी आपल्या घरामध्ये वारलेला आहे आणि त्याच्यामुळे दोष लागतो, पण असं नाही. पितृदोष जो आहे तो तीन पिढ्यांपासून लागलेला असतो, मागची पिढी, त्याच्या आधीची आणि त्याच्या आधीची. आता तीन पिढ्यांमध्ये घरातलं कुणी ना कुणी आपल्या गेलेलं असतं, तर त्याचा आत्मा जो असतो तो आपल्या घरामध्ये वावरत असतो. बऱ्याच वेळा हा आत्मा तृप्त असतो, बऱ्याच वेळा हा अतृप्त असतो. जेव्हा तो अतृप्त असतो तेव्हा आपल्या घरामध्ये त्याचा त्रास व्हायला सुरुवात होते. मग घरामध्ये या सगळ्या गोष्टी, कलह असतील, भांडणं असतील, अपघात असतील, संकट असतील, घरामध्ये सतत वादविवाद असतील, ह्या सर्व गोष्टींचा आपल्याला त्रास व्हायला सुरुवात होत असते. मला बऱ्याच कमेंट्स असतात की ताई पितृदोषातून मुक्तता कशी मिळवावी. तर आत्ताच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो एक उपाय सांगणार आहे ना, हा उपाय अक्षय तृतीयेच्या दिवशी केल्याने तुम्हाला कितीही मोठा, किती प्रखर पितृदोष असेल तर त्यातून तुमची मुक्तता होईल. फक्त आजच्या दिवशी पिंपळाच्या झाडालाही एक वस्तू तुम्हाला अर्पण करायची आहे, जी वस्तू अक्षय तृतीयेच्या दिवशी पिंपळाच्या झाडाला अर्पण केल्याने कितीही मोठ्या पितृ ऋणातून तुमची मुक्तता होईल. उपाय अत्यंत महत्त्वाचा आहे. ज्यांच्याही आयुष्यामध्ये खूप अडथळे आहेत, संकटे खूप आहेत, विघ्न आहेत, घरात विवाह जुळत नाहीये, असं जर काहीही असेल तर त्यांनी आजच्या दिवशी दिवसभरात कधीही हा उपाय आवर्जून करा. आता काय उपाय आहे, कसा करायचा आहे, कुठल्या वस्तू आपल्याला पिंपळाला अर्पण करायच्या आहेत, हे सगळंच मी तुम्हाला पुढे व्यवस्थित सांगणार आहे. फक्त त्यासाठी आपला आजचा हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा आणि जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असतील त्यांनी लगेचच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण तुम्ही आपला चॅनल सबस्क्राईब केल्यामुळे मी पुढचे जे काही व्हिडिओ बनवेन ते सर्वात आधी तुम्हा सर्वांपर्यंत पोहोचतील. बघा, आपल्याला काय करायचंय, आज दिवसभरात तुमच्या घराच्या आजूबाजूला कुठेही जर पिंपळाचं झाड असेल तर तिथे तुम्हाला जायचंय. पिंपळाच्या झाडावरती भगवान श्रीहरी विष्णूंचा वास असतो. पिंपळाचं जे झाड आहे त्यावरती दैवी शक्तीचा सास असतो. तसंच पितरांच्या ऋणातून, बघा, पितरांच्या ऋणातून मुक्तता मिळवण्यासाठी पिंपळाचं जे झाड आहे ते अत्यंत महत्त्वाचं मानलं जातं, कारण या झाडाखाली केलेल्या उपायाने आपले जे पित्र आहेत ते पित्र तृप्त होतात. आजचा जो दिवस आहे या दिवशी म्हणजे अक्षय तृतीयेच्या दिवशी पिंपळाच्या झाडाचं महत्त्व जे आहे ते विशेष आहे. म्हणून आपल्याला पिंपळाच्या झाडाजवळ जायचं आहे, एक तांब्यावर पाणी घेऊन जायचं आहे, त्याच्यासोबत तुम्हाला खोबऱ्याची वाटी, त्यामध्ये एक मूठभर काळ्या रंगाचे जे तीळ असतात ते गच्च तीळ भरायचे आणि त्याच्यावरती थोडी चिमूटभर साखर घालायची आहे. हे त्या खोबऱ्याच्या वाटीत गच्च भरून तिथे घेऊन जायचं आहे. सोबत जाताना एक दिवा, मातीची पणती किंवा मग कणकेचा एक दिवा तिथे घेऊन जायचा आहे. दिव्यामध्ये आपल्याला जे मोहरीचं तेल असतं तेच घालायचे. मोहरीचं तेल नसेल साधं तेल घाला, त्याच्यात मोहरी टाका, त्यालाही मोहरीचंच तेल असं म्हणतात. सगळ्यात अगोदर तिथे गेल्यानंतर पिंपळाच्या झाडाचं एक पान तोडायचं, खाली गळलेलं असेल तर तेच झा तेच पान घ्यायचं, त्याच्यावरती जो तुम्ही दिवा घेऊन गेलेला आहात तो दिवा तिथे ठेवायचा, ह्याच्यात मोहरीचं तेल घालायचं आणि तो दिवा प्रज्वलित करायचा. त्याच्यानंतर जे पाणी तुम्ही घेऊन गेलेले आहात तांब्यामध्ये, त्याच्यामध्ये हे एक चिमूटभर तुम्हाला काळ्या रंगाच्या तिळी घालायच्या आहेत आणि एक चिमूटभर हळद घालायची आहे. हे मिक्स करून ते तुम्हाला पिंपळाच्या झाडाला अर्पण करायचं आहे. ओम पितृदेवाय नमः, ओम पितृदेवाय नमः, ओम पितृदेवाय नमः, ओम पितृदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. हे सगळं काही करून झालं की त्याच्यानंतर तुम्हाला तिथे बसायचं आहे आणि तुम्हाला तीन वेळा कालभैरव अष्टकम म्हणायचं आहे. कालभैरव अष्टकम हे पितृ ऋणातून मुक्तता मिळवण्यासाठी, संकटांचा नाश करण्यासाठी, आपल्या घरात असलेली विघ्न असतील किंवा कुठल्याही अकालीन संकट आलेलं असेल तर त्यातून मुक्तता मिळवण्यासाठी, भूत बाधा पिशाच बाधा यातून सोडवणूक होण्यासाठी कालभैरव अष्टकम हे अत्यंत महत्त्वाचं मानलं जातं. आणि पिंपळ वृक्षाखाली ते स्तोत्र म्हटल्याने त्याच्या त्याचा आपल्या आयुष्यात असंख्य पटीने आपल्याला लाभ होतो. म्हणून आपल्याला कालभैरव अष्टकम तीन वेळा म्हणायचं आहे. हे करून झालं की त्याच्यानंतर काय करायचं, ती जी खोबऱ्याची वाटी तिथे तुम्ही ठेवलेली आहे ही खोबऱ्याची वाटी तिथून उचलायची आणि तिथेच आजूबाजूला कुठे मुंग्यांची वारुळं असतील, कुठे किडे असतील, किडे मुंग्या आता असतातच झाडाखाली, तर तिथे तुम्हाला ते काळे तीळ आणि त्याच्यासोबत घेतलेली जी साखर आहे ती साखर तिथे त्यांना खाऊ घालायची आहे. खोबऱ्याची जी वाटी आहे ती तिथेच रिकामी करायची आहे आणि ही जी वाटी आहे ही वाटी बाजूला त्या झाडामध्ये ठेवून द्यायची आहे.
ती वाटी घरी आणायची नाही, काहीच करायचं नाही. लक्षात ठेवा, जेव्हा किडे मुंगे हे तीळ आणि त्याच्यासोबत घातलेली साखर खाऊ लागतील तिथेच तुमचा पितृदोष आहे तो कमी कमी व्हायला सुरुवात होईल. पितृ तुमचे जे आहेत ते तृप्त व्हायला लागतील, पितरांच्या ऋणातून तुमची मुक्तता व्हायला लागेल. हे सगळं काही केल्यानंतर मग तुम्हाला घरी यायचं आहे. घरात येण्यापूर्वी स्वच्छ हात पाय धुवायचे आहेत आणि त्याच्यानंतरच घरात प्रवेश करायचा आहे. या उपायाने तुमच्या मागची साडेसाती संपेल, अडथळे दूर होतील, संकट दूर होतील, तुमच्या इच्छित मनोकामना पूर्ण होतील, पितृ जे आहे ते तृप्त होतील आणि जेव्हा पितृ तृप्त होतील ना तेव्हा त्याचा एक सकारात्मक परिणाम घरामध्ये व्हायला सुरुवात होईल. एखाद्या व्यक्तीचा विवाह जुळत नसेल तर विवाह जुळेल, नोकरी लागेल, घरामध्ये सुख, समृद्धी, ऐश्वर, पैसा हे सगळं काही भरभरून तुम्हाला मिळेल. अत्यंत साधा सोपा उपाय आहे. वर्षातून एकदाच करता येणारा हा उपाय आहे. कुणीच ही सेवा चुकवू नका. आजच्या दिवशी प्रत्येकाने न चुकता हा उपाय आवर्जून करा. आजचा हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा आणि तसेच पुढचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.